नाद वर्दीचा खेळ स्पर्धा परीक्षेचा. नमस्कार मित्रांनो, प्रवास भरतीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र भूगोल भाग 1 मध्ये आपण महाराष्ट्राची प्राथमिक माहिती बघितली आहे. तरी तुम्ही महाराष्ट्र भूगोल भाग 1 बघितला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तुम्ही ते जाऊन महाराष्ट्र भूगोल भाग 1 बघू शकतात. तर आज आपण महाराष्ट्र भूगोल भाग 2 बघणार आहोत. त्यामधला पहिला मुद्दा प्रशासकीय विभागांचा क्षेत्रफळानुसार उतरता क्रम. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे महाराष्ट्र राज्यात एकूण 36 जिल्हे आहेत आणि त्या 36 जिल्ह्यांची विभागणी ही 6 विभागांमध्ये करण्यात आलेली, त्यालाच आपण महाराष्ट्रातील प्रशासकीय विभाग म्हणतो, जे की आपण महाराष्ट्र भूगोल भाग 1 मध्ये बघितले आहे. तर मित्रांनो, क्षेत्रफळानुसार यांचा उतरता क्रम. तर मित्रांनो, नंबर 1 छत्रपती संभाजीनगर विभाग हा सर्वात मोठा प्रशासकीय विभाग आहे. तर लक्षात ठेवायचं मित्रांनो, क्षेत्रफळाने सर्वात मोठा प्रशासकीय विभाग छत्रपती संभाजीनगर विभाग, त्यालाच आपण मराठवाडा विभाग असे देखील म्हणतो. त्यानंतर 2 नंबरला क्षेत्रफळाने नाशिक विभाग, त्यालाच आपण खानदेश विभाग असे म्हणतो. त्यानंतर 3 नंबर पुणे विभाग, ज्याला आपण पश्चिम महाराष्ट्र असे देखील म्हणतो. त्यानंतर नागपूर विभाग, ज्याला आपण पूर्व विदर्भ असे म्हणतो. त्यानंतर 5 नंबरला मित्रांनो अमरावती विभाग, ज्याला आपण विदर्भ विभाग असे म्हणतो. आणि मित्रांनो, क्षेत्रफळानुसार सर्वात कमी क्षेत्रफळाचा जो काही प्रशासकीय विभाग आहे तो म्हणजेच कोकण विभाग, ज्यामध्ये 7 जिल्हे येतात, हे आपण भाग 1 मध्ये बघितलं होतं. दुसरा मुद्दा, महाराष्ट्रातील नवीन जिल्ह्यांची निर्मिती. मित्रांनो, महाराष्ट्र राज्याची स्थापना झाल्यापासून 1980 पर्यंत राज्यात 26 जिल्हे अस्तित्वात होते. त्यानंतर 1981 नंतर काही जिल्ह्यांचे विभाजन झाले व त्यामधून एक एक नवीन जिल्हा बाहेर पडू लागला आणि आज अखेर राज्यात एकूण जिल्ह्यांची संख्या ही 36 वर पोहोचली आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम 1 मे 1981 रत्नागिरी या जिल्ह्यामधून सिंधुदुर्ग हा जिल्हा तयार झाला व छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातून जालना जिल्हा तयार झाला. मित्रांनो, 1 मे 1981ला 2 नवीन जिल्ह्यांची निर्मिती झालेली आहे. कोणकोणत्या? तर रत्नागिरीमधून सिंधुदुर्ग जिल्ह्याची निर्मिती व छत्रपती संभाजीनगरमधून जालना जिल्ह्याची निर्मिती. त्यानंतर 15 ऑगस्ट 1982ला धाराशिव या जिल्ह्यामधून लातूर आणि चंद्रपूर या जिल्ह्यामधून गडचिरोली या जिल्ह्यांची निर्मिती झाली आहे. म्हणजे मित्रांनो, 1981ला 2 जिल्ह्यांची नवीन निर्मिती व 1982ला 2 जिल्ह्यांची निर्मिती. त्यानंतर मित्रांनो, 1 ऑक्टोबर 1990ला बृहन्मुंबईमधून मुंबई शहर व मुंबई उपनगर अशा 2 जिल्ह्यांची निर्मिती झालेली आहे. त्यानंतर 1 जुलै 1998ला धुळे जिल्ह्यामधून नंदुरबार आणि अकोला जिल्ह्यामधून वाशिम या जिल्ह्यांची निर्मिती झालेली आहे. त्यानंतर 1 मे 1999ला भंडारा जिल्ह्यामधून गोंदिया जिल्ह्याची निर्मिती व परभणी जिल्ह्यातून हिंगोली जिल्ह्याची निर्मिती झालेली आहे. व शेवट 1 ऑगस्ट 2014 ठाणे या जिल्ह्यामधून पालघर या नवीन जिल्ह्याची निर्मिती झाली. आणि मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील 36वा जिल्हा हा पालघरच आहे. त्यानंतर जिल्ह्यांचा क्षेत्रफळानुसार उतरता क्रम. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीतच आहे की अहमदनगर हा जिल्हा क्षेत्रफळाने महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा आहे. त्यानंतर 2 नंबरला पुणे हा जिल्हा येतो, तर 3 नंबरला नाशिक, 4 नंबरला सोलापूर आणि 5 नंबरला गडचिरोली हा जिल्हा येतो. त्यानंतर जिल्ह्यांचा क्षेत्रफळानुसार चढता क्रम. मित्रांनो, सर्वात कमी क्षेत्रफळ असलेला महाराष्ट्रातील जिल्हा मुंबई शहर आहे. त्यानंतर 2 नंबरला येतो मुंबई उपनगर, 3 नंबरला भंडारा, 4 नंबरला ठाणे आणि 5 नंबरला हिंगोली. तर मित्रांनो, क्षेत्रफळानुसार सर्वात मोठा जिल्हा ज्या ठिकाणी अहमदनगर आहे, तर क्षेत्रफळानुसार सर्वात कमी हा मुंबई शहर आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर जिल्ह्यांना लागलेला समुद्र किनाऱ्याची लांबी. मित्रांनो, आपण भाग 1 मध्येच बघितले, महाराष्ट्र राज्याला एकूण 720 किलोमीटरचा समुद्र किनारा लाभलेला आहे. तर त्यामधून कोणत्या जिल्ह्याला किती किलोमीटरचा समुद्र किनारा लाभलेला आहे हे आपण बघूया. त्यामध्ये सर्वप्रथम रत्नागिरी 237 किलोमीटर समुद्र किनारा रत्नागिरी या जिल्ह्याला लाभलेला आहे. तर मित्रांनो, परीक्षेत महाराष्ट्रात सर्वाधिक समुद्र किनारा लागलेला जिल्हा कोणता असा प्रश्न आल्यास रत्नागिरी हे तुमच्या प्रश्नाचे उत्तर असेल. त्यानंतर 2 नंबर रायगड, ज्याला 122 किलोमीटरचा समुद्र किनारा लाभलेला आहे. 3 नंबर सिंधुदुर्ग, ज्याला 120 किलोमीटर, मुंबई व मुंबई उपनगरला 114 किलोमीटर, पालघरला 102 किलोमीटर व ठाणे जिल्ह्याला 25 किलोमीटरचा समुद्र किनारा लाभलेला आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील डोंगर रांगा. मित्रांनो, आता बघूया महाराष्ट्रात असलेल्या डोंगर रांगा. त्यामध्ये सर्वप्रथम सातपुडा डोंगर रांग. मित्रांनो, सातपुडा डोंगर रांग ही राज्याच्या उत्तरेस नंदुरबार जिल्ह्याच्या सीमेवर आहे. त्यानंतर सातमाळा अजिंठा डोंगर रांग. सातमाळा रांग ही नाशिक जिल्ह्यात असून अजिंठा डोंगर रांग ही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आहे, हे मित्रांनो लक्षात घ्या. त्यानंतर हरिश्चंद्र बालाघाट डोंगर रांग ही प्रामुख्याने अहमदनगर जिल्ह्यातच बघायला मिळते. त्यानंतर शंभू महादेव डोंगर रांग ही सातारा सांगली या दोन जिल्ह्यांमध्ये आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर महाराष्ट्रातील शिखरे.
मित्रांनो, कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर असून याची उंची 1646 मीटर इतकी आहे आणि हे शिखर महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यात स्थित आहे. हे तुम्ही पाठ ठेवा. त्यानंतर मित्रांनो 2 नंबरला येतं साल्हेर, जे की नाशिकमध्ये असून त्याची उंची 1567 मीटर इतकी आहे. त्यानंतर 3 नंबरला गवळदेव, जे अहमदनगरमध्ये असून त्याची उंची 1522 मीटर इतकी आहे. त्यानंतर घनचक्कर हे अहमदनगरमध्येच असून याची उंची 1509 मीटर आहे. त्यानंतर 5 नंबरला धोडप हे नाशिकमध्ये असून याची उंची 1472 मीटर इतकी आहे. त्यानंतर मित्रांनो महाबळेश्वर साताऱ्यामध्ये असलेलं हे शिखर याची उंची 1438 मीटर इतकी आहे. त्यानंतर 7 नंबरला तारामती हे शिखर अहमदनगर जिल्ह्यात असून याची उंची 1431 मीटर इतकी आहे. त्यानंतर मित्रांनो हरिश्चंद्रगड हे अहमदनगरमध्ये असून याची उंची 1424 मीटर इतकी आहे. त्यानंतर सप्तशृंगी हे नाशिकमध्ये असलेलं शिखर याची एकूण उंची 1416 मीटर इतकी आहे. त्यानंतर तोरणा जे की पुण्यामध्ये असलेलं शिखर याची उंची 1404 मीटर इतकी आहे. त्यानंतर पुरंदर जे की पुण्यामध्ये असलेलं शिखर याची उंची 1387 मीटर इतकी आहे. त्यानंतर मांगीतुंगी जे की नाशिकमध्ये आहे त्याची उंची 1331 मीटर. त्यानंतर राजगड पुण्यामध्ये 1376 मीटर, त्र्यंबकेश्वर नाशिक 1304 मीटर. त्यानंतर सिंहगड पुण्यामध्ये 1302 मीटर. त्यानंतर मित्रांनो रतनगड जे की अहमदनगरमध्ये असून त्याची उंची 1297 मीटर इतकी आहे. आणि त्यानंतर ब्रह्मगिरी जे की नाशिकमध्ये असून त्याची एकूण उंची 1295 मीटर इतकी आहे. आणि मित्रांनो ब्रह्मगिरी आपल्या सर्वांना माहीतच आहे, गोदावरी नदीचा उगम याच पर्वतावरून होतो. समोरचा मुद्दा महाराष्ट्रातील स्थानिक डोंगर रांगा. मित्रांनो नांदेड जिल्ह्यामध्ये मुदखेड डोंगर, परभणी आणि नांदेडमध्ये निर्मळ रांगा, जळगावमध्ये शिरसोली व हस्ती रांगा. 4 नंबरला भंडारा गोंदिया जिल्ह्यात दरेकसा टेकड्या, नागपूरमध्ये गरमसूर डोंगर, साताऱ्यामध्ये महादेव आगाशिव बामनोळी, त्यानंतर अहमदनगरमध्ये आदुला, बालेश्वर, कळसुबाई, धुळे जिल्ह्यात गाळणा डोंगर, धानोरा, हनुमान डोंगर ज्याची उंची 1063 मीटर इतकी आहे. त्यानंतर गडचिरोली, चिरोली टेकड्या, भामरागड, सुरजागड, त्यानंतर गडळगडा ज्याची उंची 967 मीटर इतकी आहे. ह्या झाल्या मित्रांनो महाराष्ट्रातील स्थानिक डोंगर रांगा. त्यानंतर महाराष्ट्रातील पठार. मित्रांनो अतिशय महत्त्वपूर्ण मुद्दा, महाराष्ट्र पठार हे सह्याद्रीच्या पूर्वेस असून यालाच दख्खनचे पठार असेही म्हणतात. महाराष्ट्र पठाराची पूर्व पश्चिम लांबी 750 किलोमीटर व दक्षिण उत्तर रुंदी 750 किलोमीटर आहे. मित्रांनो महाराष्ट्र पठाराची पूर्व पश्चिम लांबी व दक्षिण उत्तर रुंदी ही सारखीच आहे, जी की 750 किलोमीटर आहे. त्यानंतर मित्रांनो महत्त्वाचं, महाराष्ट्र पठाराची निर्मिती प्रामुख्याने बेसाल्ट या अग्निज खडकापासून झालेली आहे आणि हा प्रश्न वारंवार भरतीमध्ये विचारला गेलेला आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर मित्रांनो आपण जर काही दुसरे पठार बघायला गेलो तर अहमदनगरमध्ये बालाघाट, नाशिकमध्ये मालेगाव, पुण्यामध्ये सासवड, कोल्हापूरमध्ये मसाई, नंदुरबारमध्ये तोरणमाळ, सातारामध्ये औंध व कास, सांगलीमध्ये खानापूर, सातारामध्ये पाचगणी असे पठार आपल्याला बघायला मिळतात. त्यानंतर मित्रांनो महाराष्ट्र भूगोल भाग 3 मध्ये आपण महाराष्ट्र नदी प्रणाली, प्रमुख नद्या व त्यांच्या उपनद्या, नद्या व त्यांचे उगमस्थान, नद्यांचा संगम व तेथील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र, नद्या व त्यांच्या काठावरील प्रसिद्ध शहरे, महाराष्ट्रातील सिंचन साधने, पाटबंधारे महामंडळ स्थापना व त्यांचे मुख्यालय, नद्या व त्यावरील धरणे, धरणे व त्यांच्या जलाशयाची नावे, आंतरराज्यीय धरण प्रकल्प हे 10 मुद्दे आपण महाराष्ट्र भूगोल भाग 3 मध्ये बघणार आहोत. तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलच्या महाराष्ट्र भूगोल प्लेलिस्टमध्ये महाराष्ट्र भूगोलचे भाग बघायला विसरू नका. भरतीच्या प्रवासात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी सबस्क्राईब करा नाद वर्दीचा खेळ स्पर्धा परीक्षेचा प्रवास भरतीचा.